स्वामी समर्थांवर तुमचा विश्वास असेल आणि स्वामींची सेवा तुम्ही करत असाल तर मनोभावे रोज गुरुचरित्राचा हा अध्याय वाचायला सुरू करून टाका. हा अध्याय सर्व इच्छा पूर्ण करणारा, मनोकामना पूर्ण करणारा, सर्व अडचणी दूर करणारा आणि आपल्याला जे हवं ते मिळवून देणारा हा अध्याय आहे. मित्रांनो, गुरुचरित्र ज्यामध्ये गुरुदेव दत्ताचे वर्णन आहे. संपूर्ण गुरुचरित्र केल्याने तर अनेको असंख्य लाभ होतात, परंतु गुरुचरित्राचे कठीण नियम आहेत आणि त्या नियमांचे पालन करून गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. पण बऱ्याचशा लोकांना गुरुचरित्र संपूर्ण पारायण करणं शक्य नसतं, तेव्हा मग वेगवेगळ्या प्रश्नांसाठी, वेगवेगळ्या अडचणींसाठी गुरुचरित्राचे वेगवेगळे अध्याय आहेत. तसाच गुरुचरित्राचा एक अध्याय आहे तो सर्व इच्छा पूर्ण करणारा, मनोवांछित फळं आपल्याला प्राप्त करून देणारा, मनातली इच्छा आपली पूर्ण करणारा, आपण जे मागू ते मिळवून देणारा हा अध्याय आहे. आणि चमत्कार झाल्याशिवाय मित्रांनो राहत नाही. यासाठी फक्त आणि फक्त आणि फक्त तुम्हाला कोणत्याही दिवसापासून गुरुचरित्र वाचायला सुरुवात करायचं आहे. सकाळी लवकर उठून गुरुचरित्र वाचायचं, संध्याकाळी वाचायचं नाही, कारण सकाळी आपली अंघोळ झालेली असते, पवित्र पावन शुद्ध असतो आपण. सकाळी देवघरासमोर बसायचं. पहिल्या दिवशी आपल्या मनातली जीही इच्छा आहे, जे हवं आहे, ज्यासाठी तुम्ही हे वाचत आहात ते बोलायचं आहे, हात जोडायचा आहे, अगरबत्ती दिवा लावून हा अध्याय वाचायला सुरुवात करायची आहे. हा अध्याय रोज त्याच वेळेला सकाळी रोज वाचायचा आहे आणि किती दिवस वाचायचे हे तुम्ही ठरवा, याचा नियम नाही. 1 दिवस, 2 दिवस, 3 दिवस, 5 दिवस, 10, 15, 20, 30 दिवस, 1 महिना, 4 महिने, 1 वर्ष हे तुम्ही ठरवायचं आहे. तुम्ही तुमच्या शक्तीने, तुमच्या इच्छेने ह्या गुरुचरित्र वाचायचं आहे. याचे कोणतेही नियम नाही. नियम आहे ते म्हणजे आपण फक्त शुद्ध असायला पाहिजे, काहीच खाल्लेलं पिल्लेलं कुठेही गेलेलं नसायला पाहिजे आणि आपण शुद्ध पवित्र फक्त सकाळीच असतो, आंघोळ झालेली असते, काहीच कुठे गेलेलो नसतो, घरीच असतो. आधी अध्याय वाचून घ्यायचा, मग आपल्या दिनचर्याचे कामं आपण करायचे आहे आंघोळ झाल्यावर. संध्याकाळी कसं आपल्याकडून काही खाल्लं जातं, कोणाच्या घरी जातो आपण, कोणाला आपला स्पर्श होतो, तर म्हणून सकाळी हे वाचून घ्यायचं. आता हा अध्याय कोणता, तर हा अध्याय आहे गुरुचरित्राचा 18वा अध्याय. गुरुचरित्राचा 18वा अध्याय तुम्हाला रोज सकाळी एक वेळेस वाचायचा आहे. याची छोटीशी पोथी मिळते किंवा गुगलवर तुम्ही गुरुचरित्राचा 18वा अध्याय टाकला तर तुम्हाला PDF फाईलसुद्धा मिळेल, किंवा तुमच्याकडे गुरुचरित्राची संपूर्ण पारायणाची पोथी असेल तर त्यातून सुद्धा तुम्ही गुरुचरित्राचा 18वा अध्याय वाचू शकता. नक्की वाचा मित्रांनो, खूप चमत्कार होतो आणि सर्व इच्छा नक्की पूर्ण होतात. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.